कानोली यात्रेनिमित्त महिलांची होम मिनिस्टर स्पर्धा उत्साहात. पैठणी विजेत्या म्हणून अर्चना देसाई यांचा सन्मान. वयोवृद्ध महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग. स्पर्धेला मोठा प्रतिसाद.
आजरा तालुक्यातील कोनोली येथे लक्ष्मीदेवी यात्रेचं औचित्य साधत महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळावं म्हणून ग्रामपंचायतीच्या वतीने होम मिनिस्टर स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत गावातील त्रेचाळीस महिलांनी सहभाग घेतला होता. सुप्रसिद्ध निवेदक विशाल बेलवळेकर पाटील यांनी आपल्या खास शैलीतून स्पर्धा रंगवत महिलांना शेवटपर्यंत खिळवून ठेवलं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत पैठणी साडीच्या मानकरी अर्चना देसाई ठरल्या. स्नेहा देसाई यांनी द्वितीय तर सुनीता सावरतकर यांनी तृतीय क्रमांक मिळवला. स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे गावातील वयोवृद्ध महिलांनीही उत्स्फूर्तपणे सहभागी होत स्पर्धेचा आनंद लुटला. स्पर्धेचं उद्घाटन लक्ष्मी गावडे आणि दयानंद गावडे यांच्या हस्ते झालं. यावेळी सरपंच सुषमा पाटील, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार सुभाष पाटील यांनी मानले. या अभिनव उपक्रमामुळे कोनोली गावातील यात्रेला सांस्कृतिक उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालं होतं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.